कोरोनाचा प्रादुर्भाव जसजसा कमी होऊ लागलाय तसतसं निर्बंध उठण्यास सुरुवात करण्यात आली आहे. राज्यातही पंचवीस जिल्ह्यांना यातून दिलासा मिळाला आहे. अकरा जिल्ह्यात मात्र अजूनही दिलासा मिळालेला नाही आहे. छोटे व्यावसायिक विचारतायत, सरकार आम्ही जगायचं तरी कसं?
lockdown सुरू झाल्यापासून माझ्या सहा लाख रुपये पण Loss झालं. आठ कामगार होतं. lockdown पूर्ण खोलेपर्यंत त्यांना खायला प्यायला अर्धा पेमेंट चालू ठेवला होता. जसं lockdown संपलं, त्यांच्या त्यांच्या ट्रेन चालू झालं, गावाला गेलं. त्यानंतर सुरू झालं, गिऱ्हाईक नाही आहे, भाडं पुरं चालू आहे, गाड्या घर माझ्या भाड्याचे. मी इकडनं तिकडनं लोकांकडनं व्याजाने पैसे घेऊन भाडे बिडे सगळं चालू आहे माझे.
पुण्याचा पॉझिटिव्हिटी रेट पाच टक्क्यांच्या आतमध्ये असूनही पुण्याला दिलासा मिळालेला नाही आहे. त्यामुळं पुण्यातील छोट्या व्यापाऱ्यांना मोठ्या संकटांचा सामना करावा लागतोय.
कामगारांची ज्याला द्यायची आता वांद आहे, एकाचे तीन महिने झाले पेमेंट नाही दिलं.
कर्ज, कामगारांचे पगार, हप्ते अशा सर्व प्रकारच्या गोष्टींचा सामना या व्यावसायिकांना करावा लागतोय.
एकतर कर्जेदारांना तर थांबवायला पाहिजे. आम्ही कर्जे फेडायला तयार आहे, तर कर्जेदारांचे लय त्रास आहे.
बरं. आणि पुण्यातल्या वेळेसंदर्भात?
वेळेसंदर्भ वेळ वाढवावा आणि स्टुडंट नाही तर आपला बिझनेस नाही आहे. स्टुडंट मेन आहे.
दुकाने उघडण्याच्या वेळा देखील वाढवण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे.